नमस्कार, हेल्थ गप्पामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आरोग्याबद्दल अशीच महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. असं कधी झालंय का की मस्तपैकी आंघोळ करतोय किंवा स्विमिंग पूलमध्ये धमाल सुरू आहे आणि अचानक कानात पाणी शिरतं आणि बस, सगळं जग एकदम शांत झाल्यासारखं वाटतं, नाही का? कान असा गच्च होतो, आवाज घुमतोय असं वाटतं, एक वेगळीच अस्वस्थता येते. मला खात्री आहे आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकाने हे कधी ना कधी अनुभवले असेलच. आता ही तशी अगदी कॉमन समस्या आहे, पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की ह्यातून सुटका मिळवण्यासाठी आपण जे काही उपाय करतो ना, तेच कधीकधी आपल्यासाठी जास्त धोकादायक ठरू शकतात. हो, चला तर मग सगळ्यात आधी हेच जाणून घेऊया की नेमके धोके आहेत तरी काय.
तर कानात पाणी गेल्यावर आपण नकळतपणे अशा काही चुका करतो ज्या खरं तर टाळायलाच हव्यात. बघूया कोणत्या आहेत त्या.
अगदी बरोबर. थांबा, म्हणजे पाणी काढण्याच्या घाई गडबडीत आपण अनेकदा अशा काही गोष्टी करून बसतो ज्या आपल्या कानाला कायमचं नुकसान पोहोचवू शकतात. त्यामुळे काय करायचं यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे काय करायचं नाहीये. आधी तेच समजून घेऊया.
सगळ्यात पहिला आणि सर्वात मोठा गैरसमज तो म्हणजे कानात इयरबड, काडीपेटीची काडी किंवा अगदी केसांची पिन घालणं. आपल्याला काय वाटतं की अरे, यामुळे पाणी बाहेर येईल. पण खरं सांगायचं तर असं केल्याने कानाचा नाजूक पडदा फाटण्याचा मोठा धोका असतो आणि यामुळे ऐकण्याची क्षमता कायमची जाऊ शकते. एवढंच नाही तर या वस्तूंमुळे कानातला मळ आणि पाणी आणखी आत ढकललं जातं.
आता ही गोष्ट तर अनेकांनी ऐकली असेल की ज्या कानात पाणी गेलंय त्याच्या विरुद्ध कानात पाणी टाकलं की ते निघतं. पण खरं सांगू, हा उपाय फार क्वचितच काम करतो. उलट होतं काय की दोन्ही कानांमध्ये ओलावा जास्त वेळ टिकून राहतो आणि यामुळे स्विमर्स इयर सारखं बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचा धोका मात्र खूप वाढतो. आणि हो, तिसरा एक हमखास केला जाणारा घरगुती उपाय म्हणजे कानात तेल टाकणं. पण जरा थांबा, ओलसर कानात तेल टाकल्यामुळे होतं काय की पाणी आणि तेल एकत्र मिसळतं आणि हे मिश्रण म्हणजे बुरशी म्हणजे फंगस वाढण्यासाठी एक परफेक्ट जागा तयार करतं. मग काय, कानात खाज आणि इन्फेक्शनला आयतं निमंत्रण मिळतं. बरं, तर आता धोकादायक उपाय कोणते आहेत हे तर आपल्याला कळलं. मग आता प्रश्न येतो की करायचं तरी काय? काळजी अजिबात करू नका. आता आपण काही एकदम सोपे आणि पूर्णपणे सुरक्षित उपाय पाहणार आहोत.
चला तर मग बघूया हे तीन सोपे उपाय. पहिला उपाय आहे गुरुत्वाकर्षणाचा, सगळ्यात सोपा. ज्या कानात पाणी गेलंय तो कान जमिनीच्या दिशेने खाली झुकवा आणि मग एका पायावर हलक्या उड्या मारा किंवा साधं त्याच बाजूला झोपून राहा.
गुरुत्वाकर्षण आपलं काम करेल आणि पाणी आपोआप बाहेर पडेल. दुसरा उपाय आहे हेअर ड्रायरचा. ड्रायरला सगळ्यात कमी हीट सेटिंगवर ठेवा. कानापासून थोडं लांब धरा आणि हलकी कोमट हवा कानाच्या दिशेने मारा. यामुळे आत अडकलेलं पाणी सुकायला मदत होते. आणि तिसरा उपाय आहे व्हॅक्यूम तयार करण्याचा. आपला तळवा कानावर घट्ट दाबून ठेवा आणि पटकन सोडा. पुन्हा दाबा, पुन्हा सोडा. असं केल्याने एक हलकासा व्हॅक्यूम तयार होतो, जो पाण्याला बाहेर खेचून काढतो. ओके, तर आपण आत्तापर्यंत बरीच माहिती बघितली, पण या सगळ्यातून सगळ्यात महत्त्वाचं जे लक्षात ठेवायलाच हवं ते काय? चला, त्यावर एक शेवटची नजर टाकूया. तर हे तीन नियम अगदी पक्के लक्षात ठेवा. नियम नंबर एक, काहीही झालं तरी कानामध्ये कोणतीही बाहेरची वस्तू कधीच घालायची नाही. नियम नंबर दोन, कान कोरडा करण्यासाठी फक्त आणि फक्त आपण आत्ताच पाहिलेल्या सुरक्षित पद्धती वापरायच्या. आणि नियम नंबर तीन, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, जर या उपायाने काहीच फरक पडला नाही किंवा कानात दुखायला लागलं तर अजिबात वेळ न घालवता थेट डॉक्टरांकडे जायचं.
आणि एक महत्त्वाची सूचना, या व्हिडिओमधील माहिती केवळ शैक्षणिक हेतूंसाठी आहे. हा वैद्यकीय सल्ल्याला पर्याय नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.